श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पितृपक्ष पंधरवडा चालू झालेला आहे आणि सगळ्यांना असं वाटतं की फक्त पितृपक्षामध्येच कावळ्याला आपण रोजच्या रोज जेवण बाहेर ठेवलं पाहिजे का? तर असं नाही आहे. रोज आपल्या घरामध्ये आपण जेवण बनवतो. तुम्ही जर तुम्हाला तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष दाखवला असेल आणि पितरांचा आशीर्वाद जर तुम्हाला पाहिजे असेल आणि त्यांच्यापासून आपल्याला काहीतरी मदत झाली पाहिजे असं वाटत असेल किंवा ते खुश झाले पाहिजे असेल, त्यांचं स्मरण रोजच्या रोज झालं पाहिजे, तर पितृपक्षातच नाही तर इतर दिवशीही जेव्हा आपण रोज सकाळी जेवण बनवतो त्यातील एक घास पितरांच्या नावाने कावळ्याला आपल्याला द्यायला पाहिजे. आता तो घास जर कावळ्याने नाही खाल्ला तरी चालेल, पण तो कावळ्याच्याच नावाचा असला पाहिजे. त्याला कोणत्याही पक्षीने खाल्ला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामागचा हेतू काय आहे ते तुमचं निश्चित झालं पाहिजे. त्याच्यामागचा हेतू असा आहे की आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांच्या आत्म्याला शांती भेटली पाहिजे, त्यांचा जो दोष आपल्याकडे असेल, रोष असेल तर तो कमी झाला पाहिजे. ह्याच्यासाठी फक्त पितृपक्षात नाही तर इतर दिवशीही तुम्ही पितरांच्या नावाने एखादा घास बाजूला काढून तो पक्ष्यांना देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.